नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाहीची डिझाईन. अगदी सुंदर, छान आणि सोपी अशी आपण बाहीची डिझाईन आज बनवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण असे छानशे व्हिडिओला करूया छान अशी सुरुवात. हे बघा, बाहीची घडी आपण काढून घेतलेली आहे. बाही लांबी 8.75 आणि 8ची बाहीची घडी आहे. हे बघा, त्याच्या खाली ना दोरे वगैरे कापून घेतले आपण. 2.5 इंचाची रुंद पट्टी घेतली आणि लांब तुम्ही किती घ्या. हे बघा, आणि त्याला अशी साईडने ना एक टिप मारून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे अशी टिप मारून घ्यायची आहे आणि मला ती कमी पडेल म्हणून आपण अजून एक पट्टी घेतलेली आहे. आपल्या अंदाजाने ते पट्टी घेतले, आपल्याला डिझाईन बनवायची आहे, मग आपल्याला पट्टी कमी नको पडायला म्हणून मी 2 पट्ट्या तयार करून घेतल्या आहे. बघा, याप्रमाणे आपण आता ती सुई दोऱ्याच्या साहाय्याने ना तिला असं सीधं करून घेऊ. बघा, आपण जसं फ्रिलला बनवतो ना तसंच हे बनवले आपण. हे बघा, सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपण तिला घेतले सीधे करून. ते दुसरे पण पट्टे आपण तसेच करून घेऊ, म्हणजे आपला जास्त वेळ जाणार नाही. हे बघा, ह्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. नंतर आता काय करायचं आहे, त्याचे आपल्याला साधारण 2-2 इंचाचे तुकडे करायचे. हे बघा, 2-2 इंचाचे आपल्याला त्याचे तुकडे करायचे आहे. हे बघा, ह्याप्रमाणे मी जसे केले ना तसे 2-2 इंचाचे आपल्याला ते तुकडे करायचे. बघा, आता आपण काय करणार आहे, बाहीचे आहे ना सेंटरला असा कट मारून घ्यायचा आहे आणि खडूने काय केलं, त्याच्या सीध्या बाजूला निशाण करून घेतलं, म्हणजे बाही उलटी होणार नाही, एक बाजू सीधी आणि एक बाजू उलटी होणार नाही, याच्यासाठी मी खडूने निशाण मारून घेतले त्याला. हे बघा, आपल्याला आहे ना सीध्या बाजूवरती ते जे तुकडे केले ना आपण ते असे लावून घ्यायचे, एकदम शेजारी शेजारी असे लावून घेतले ते. बघा, याप्रमाणे ती जी नॉट बनवली त्याचे आपण तुकडे केले ते असे लावून घेतले. हे याला थोडासा अंतर पडलं होतं म्हणून मी तिथे पुन्हा व्यवस्थित करून घेतलं. हे बघा, आता त्याच्यावरती आपल्याला अशी दाबटीप द्यायची, म्हणजे काय होईल, त्याला छान फिनिशिंग येईल. आता दुसरी बाजू पण आपण त्याच्यावरती ठेवून आणि त्याला पण साधारण अर्धा इंचाच्या अंतरावर आपण घ्यायची आहे शिलाई मारून. हे बघा, याप्रमाणे आपण शिलाई मारून घेतली. मध्ये जो अंतर सोडलाय ना आपण तो साधारण 1 इंचाचा ठेवायचा आहे.
आणि आपण ती डिझाईन लावून घ्यायची. हे बघा, आता मी काय केलं, 2 इंचाची पट्टी घेतली आणि त्याला असं फोल्ड करून टीप मारून घेतली आणि ती आपल्याला अशी लावून घ्यायची. त्याला पण आपण दाब टीप देणार आहे, म्हणजे त्याला पण फिनिशिंग छान येईल. हे बघा, याप्रमाणे आपली पट्टी पण लावून तयार झाली. आता आपल्याला काय करायचं, इथे थोडासा आकार व्यवस्थित करून घ्यायचा आणि आपल्याला लागतोय आता सुई, दोरा आणि मणी. हे बघा, याप्रमाणे आपल्याला तिथे मणी लावून घ्यायचे. ते पूर्ण डिझाईनला अशी मणी लावून घ्यायचे. अतिशय सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे मैत्रिणींनो. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला डिझाईन कशी वाटली आजची. आणि अजूनही तुम्ही शेअर सबस्क्राईब केलेलं नसेल, लाईक केलेलं नसेल तर नक्की करा. हे बघा, ह्याप्रमाणे आपली डिझाईन तयार होते. ह्या डिझाईनचं ब्लाऊज घातल्यानंतर आपले ब्लाऊज एकच नंबर दिसणार आहे. बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन आपण केली. याप्रमाणे ना सगळे मणी आपल्याला लावून घ्यायचे एकदम व्यवस्थित. हे बघा, आता 2-3च मणी आपले लावायचे बाकी राहिले. दोरा पण कमी पडला, पण पुन्हा दोरा ओवून घेऊ. त्याला कसं मॅचिंग दोरा लावावा लागतो, त्याच्यामुळे दोरा ओवून घेतला आणि पुन्हा आपण मणी लावायला सुरू केलं. हे बघा, याप्रमाणे आपल्याला घ्यायचे पूर्ण मणी लावून. सगळे मणी लावून झाल्यानंतर आपली बाही ना एकच नंबर दिसणार आहे. हे बघा, आता एक शेवटचा मणी आपल्याला लावायचा बाकी आहे, तो पण आपण लावून घेऊ. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे आता गोल्डन लेस. बघा, आपण दोरा लावून घेऊ मॅचिंगचा, लेस लावायची आपल्याला म्हणून. आता आपण ही छान अशी डिझाईनमध्ये लेस घेतली. बघा, लेस लावून तयार झाली. आणि आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, अशी दिसणार आहे आपली बाही.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची बाहीची डिझाईन? अतिशय सुंदर आणि छान आपण अशी बाहीची डिझाईन आज बनवली आहे. कशी बनवली आहे तुम्हाला समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.